चोरगेवाडीमध्ये सुशीला पेडियाट्रिक हॉस्पिटल जे आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल, ते ज्या रोडवरून पास केलेलं आहे त्या रोडची तुम्हाला मी आता गंमत सांगतो. म्हणजे 2014ला तो रोड बनवला गेला, आता 2024 आहे. 10 वर्षामध्ये VVMCनी तो रोड आजपर्यंत एक्वायर नाही केला.
क्या ये जो रोड है, इसका अधिग्रहण अभी तक हुआ है वसई विरार महानगर पालिका से?
नहीं, इसका अधिग्रहण तो हुआ नहीं है।
पण त्याचं स्वतःची ओनरशिप नसताना सुनील चोरगे यांना 10% बेसिक FSI मध्ये बेनिफिट वाढवून दिलेला आहे. ज्या गोष्टीची तुमच्याकडे ओनरशिपच नाही मिळत, ज्याचा ओनर तिसरा कोणतरी आहे, त्याची तुम्ही ओनरशिप न घेता कुठल्या चौथ्या माणसाला तुम्ही 10% FSI वाढून कसे देतात? काय नियम आहेत की नाही? हे जे सुशीला पेडियाट्रिक हॉस्पिटल आहे ते अनधिकृतपणे बांधण्यात आलेलं आहे. तर ह्यामध्ये उच्च लेवलचे भ्रष्ट ऑफिसर इन्व्हॉल्व आहेत. तर ह्याच्यात जे भ्रष्टाचार झालेला आहे हा मी तुमच्या समोर उघडकीत आणणार आहे. नमस्कार, माझं नाव मंदार प्रभाकर चोरगे. मी प्रभाकर पांडुरंग चोरगे यांचा मुलगा. आमची जमीन चोरगेवाडी विरार वेस्ट येथे आहे, ज्याचं सर्वे नंबर 294 अ 1 व 305 2 अ 1 आहे. एखादं कमर्शियल स्ट्रक्चर किंवा रेसिडेन्शियल स्ट्रक्चर असेल, ते पास होण्यासाठी तुम्हाला त्याला जॉईंट एक रोड दाखवायला लागतो. ओके, मग आता हे जे चोरगेवाडीमध्ये सुशीला पेडियाट्रिक हॉस्पिटल जे आहे, प्रायव्हेट हॉस्पिटल, ते ज्या रोडवरून पास केलेलं आहे त्या रोडची तुम्हाला मी आता गंमत सांगतो. तर त्या रोडची गंमत अशी आहे की तो रोड माझ्या प्रॉपर्टीतून बनवलेला आहे. त्या रोडला आजपर्यंत, म्हणजे 2014ला तो रोड बनवला गेला, आता 2024 आहे, 10 वर्षामध्ये VVMCनी तो रोड आजपर्यंत एक्वायर नाही केला. पण त्याचं स्वतःची ओनरशिप नसताना सुनील चोरगे यांना 10% बेसिक FSI मध्ये बेनिफिट वाढवून दिलेला आहे.
सर, ये जानना चाहेंगे आपसे कि चोरगेवाड़ी में ये जो रोड है 12 मीटर का, क्या ये जो रोड है इसका अधिग्रहण अभी तक हुआ है वसई विरार महानगर पालिका से?
नहीं, इसका अधिग्रहण तो हुआ नहीं है। नहीं, इसका अधिग्रहण तो हुआ नहीं है। नहीं, इसका अधिग्रहण तो हुआ नहीं है।
सर, लेकिन अभी तक अगर अधिग्रहण नहीं हुआ है तो अभी भी ये प्राइवेट प्रॉपर्टी रही है। ठीक है सर।
ज्या गोष्टीची तुमच्याकडे ओनरशिपच नाही मिळत, ज्याचा ओनर तिसरा कोणतरी आहे, त्याची तुम्ही ओनरशिप न घेता कुठल्या चौथ्या माणसाला तुम्ही 10% FSI वाढून कसे देतात? काय नियम आहेत की नाही? जर पब्लिक रोड हा अस्तित्वातच नसताना सुनील चोरगेला FSI देणं हे इलिगलच आहे.
म्हणून ती अख्खी बिल्डिंगच इलिगल आहे. म्हणजे सुशीला पेडियाट्रिक हॉस्पिटल ही इलिगल कन्स्ट्रक्शन आहे. आता आमचा जो प्रायव्हेट रोड आहे, जो आमच्या प्रॉपर्टी 294(1 मधून बनवलेला आहे, आता त्याच्यामध्ये आमच्याबरोबर VVMC तर हा अन्याय केला, आमचं तर एक्वायर नाही केलं, पण सुशीला पीडियाट्रिक हॉस्पिटलला त्याचा fsi benefit देऊन टाकला. आता हा झाला VVMC नी केलेला जे इलिगल प्रोसिजर केलेली आहे ती. आता ह्याच्यामध्ये MSEDCL नी कशा प्रकारे इलिगल परमिशन दिलेली आहे हे पण तुम्हाला मी सांगतो. माझ्या प्रॉपर्टीमध्ये न माझी परमिशन घेता इलेक्ट्रिक पोल उभे केले. कुठले इलेक्ट्रिक पोल? तर हेवी टेन्शन वायर जी हाय टेन्शन वायरची जी असते, जे ट्रान्सफॉर्मरसाठी लागतात, ते पोल उभे केले आणि त्याची फक्त line connection private hospital Sushila paediatric hospital ह्याला दिलेली आहे. आम्ही ह्याच्यावरती ऑब्जेक्शन सुद्धा घेतलं नाही, असं नाही की आम्ही घेतलं नाही माझं ऑब्जेक्शन. आम्ही ह्याच्यावरती ऑब्जेक्शन पण घेतलं, पण ह्याच्यावरती पण आमच्या ऑब्जेक्शनवर दाद दिली गेली नाही. वरून आता हा जो इलेक्ट्रिक सेटअप आहे ट्रान्सफॉर्मरचा, मिनी पिलरचा, जे काय आहे ते, त्याचा सेटअप प्लॉट एरियावर नाही पण रिझर्वेशन एरियावरती परमनंट कन्स्ट्रक्शन करून केलेलं आहे. ह्याची पण आम्ही जाणीव VVMC आणि MSEDCL ला ऍप्लिकेशन द्वारा कळवलं की सुनील चोरघे यांनी स्वतःच्या TLR नकाशा व सातबाऱ्यावरती स्वतःहून रिझर्वेशन डिक्लेअर केलेलं आहे. मग या रिझर्वेशनला तुम्ही प्लॉट एरियामध्ये आणि हे जे ट्रान्सफॉर्मरचं सगळं परमनंट सेटअपच्या कन्स्ट्रक्शनमध्ये वापरून देण्याची परमिशनच कशी दिली? उलट जर समोरच्यांनी मान्य केलेलं आहे की माझ्या प्रॉपर्टीमध्ये रिझर्वेशन आहे, तर त्यांनी ते एक्वायर केलं पाहिजे होतं. एक वर्षाच्या वर झालंय, आजपर्यंत त्याची प्रॉपर्टी एक्वायर नाही केली. माझी प्रॉपर्टी माझा प्रायव्हेट रोड न एक्वायर करता हे थर्ड पर्सनला परमिशन्स देतात रोड कन्स्ट्रक्शनचे, जे स्वतःहून स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये डिक्लेअर करतात, ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून स्वतःची प्रॉपर्टी वाचवतात, वापरतात आहेत. मग ह्याचं आपण काय समजायचं? म्हणजे VVMC मध्ये तर भ्रष्टाचार आहेच, MSEDCL हे पण कुठले डॉक्युमेंट व्हेरीफाय नाही करत. फक्त कुठून तरी दुसऱ्या ऑथॉरिटीची परमिशन आणून द्या, जमीन बिमीनची परमिशन ओनरचं आम्ही काही बघणार नाही, घ्या परमिशन, घेऊन जा आमच्याकडून परमिशन, पाहिजे ते पोल उभे करा ना, पाहिजे तिकडे सेटअप लावून टाका. याप्रमाणे आपल्याला कळते की भ्रष्टाचार एक ठिकाणी नाही मिळत. VVMC आणि MSEDCL दोघं इक्वली इन्व्हॉल्व्ह आहेत.